तर हाय हॅलो नमस्कार बहिणींनो, तर माझ्या जुगाडाच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते मी. तर आज पण तुमच्यासाठी एकदम भारी मी जुगाडाचा व्हिडिओ घेऊन आले. इतका भारी व्हिडिओ होणार आहे ना आजचा, कारण की आज व्हिडिओ बनवणार आहे ना तर एकदम स्पेशल थंडीसाठी व्हिडिओ आहे बरं का. थंडीविषयी मी एक व्हिडिओ घेऊन आलेले आहे जुगाडाचा. आणि असं जुगाड करायचं ना आपल्याला घरच्या घरी एकदम, तुम्हाला आता माहितीच असेल आता इतकी थंडी सुटली, सगळीकडे थंडी सुटली भरपूर. आणि ज्या टाइमला आपल्याला थंडी वाजते त्या टाइमला आपण एक चुकी करतो, एक तर शेकोटी करून बसत असतो, नाही तर जाऊन उन्हाला बसत असतो. आणि काय होतं माहिती आहे का, ज्या टाइमला आपल्याला थंडी वाजते, मग घरात थंडी वाजत असली का आपण बाहेर जाऊन उन्हाला बसत असतो, मग त्या टाइमला उन्हात बसल्यावर ना आपली त्वचा काळी पण पडते आणि त्याच्यानंतर आपल्याला अशी तडकते. त्यामुळं नाही का आपल्याला वॅसलीन काही चेहऱ्याला बॉडी लोशन किंवा काही बोरोप्लस म्हणा काही म्हणा लावावं लागतं, कारण की आपली त्वचा सगळी उरलेली असते उन्हात बसून. किंवा ज्या टाइमला आपल्याला थंडी वाजते म्हणून आपण संध्याकाळची शेकोटी करून बसत असतो, बघा बरेच जागेत तसे करत असते, शेकोटी करून बसतात. तर शेकोटी केल्याच्या नंतर सुद्धा दुसऱ्या दिवशी सकाळी उठले उठले आपला चेहरा बघायचा इतका उरलेला असतो ना, प्रमाणाच्या बाहेर चेहरा उरलेला असतो. मग त्याविषयी मी आज थंडीविषयी एक मस्त जुगाड घेऊन आलेले बरं का. काय होतं आपल्याला बाहेर जायचं असतं, कुठे जायचं असतं आणि चेहरा असा उरलेला किंवा आपले होठ असे उरलेले असले ना तर आपल्याला बाहेर जायचं म्हणलं ना आंघोळ करून असलं तरी आपल्याला असं वाटतं की पारुशी आली का काय, झोपेतनं उठून आली का काय असं वाटतं. इतकं पा-, आपले चेहरा आपले होठ सगळे खराब होत असतात थंडीच्या दिवसात. आणि त्यामुळे आपण काय करत असतो, चेहऱ्यासाठी तर आपण बॉडी लोशन वापरा किंवा वॅसलीन वापरा किंवा बोरोप्लस वापरा, हे करतच असतो आपण आपल्या चेहऱ्यासाठी. पण आज ओठाला काय वापरायचं ना हे मी तुम्हाला सांगणार आहे बरं का. आपल्या ज्या टाइमला बाहेर जायचं असतं त्या टाइमला आपण लिपस्टिक तर लावतच असतो, तुम्हाला आता माहितीच आहे, कारण की लिपस्टिक लावल्याशिवाय आपल्याला घरातनं बाहेर जाऊच वाटत नाही. कोणत्याही बहिणींचं तसंच आहे, कारण की आता थंडीत तर आपल्याला लिपस्टिक लावली ना तर इतके होठ उलतात ना प्रमाणाचे बाहेरच उलतात. आणि त्यामुळे आपण काय करायचं माहिती आहे का, आपली लिपस्टिक पण लावून झाली पाहिजे आणि आपले ओठ पण नाही उरले पाहिजे. ह्याच्यासाठी मी आज जुगाड घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी. तर आपण जुगाड काय ते आपला बघू. तर चला आपण करू आपल्या व्हिडिओला सुरुवात. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं माहिती आहे का, इथं एक अशी प्लेट घ्यायची आणि एक चमचा घ्यायचा आहे. आपल्याला काय करायचं, ही वेसलीनची डबी तुम्हाला दिसतच असेल, कुठेही भेटते पाच रुपयाची वेसलीनची डबी, ही कुठेही उपलब्धच असते. तर ही वेसलीनची डबी मी घेतली पाच रुपयावाली. आणि आपल्याला ना चमच्याने ह्यातली सगळी वेसलीन बाहेर काढायची. तर आपण ही चमच्याने ना अशी वेसलीन बाहेर काढून घ्यायची एका प्लेटीत. जेवढी सगळी असेल ती सगळी आपल्याला डबी एकदम रिकामी करायची. तुम्ही बघत असताना डबी सगळी रिकामी केली मी, सगळी वेसलीन बाहेर ह्यातनं काढून घेतली. तर हे आपल्याला थंडीसाठी कुठेही बाहेर जाता नाही ना, आपली लिपस्टिक पण लावून होणार आणि आपले ओठ पण उलणार नाही, असा मी जुगाड घेऊन आले बरं का. व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला कळेल नेमकं मी काय केलंय ते. तर आपल्याला आता काय करायचंय, ह्यात तुम्ही बघितलं असेल सगळी वेसलीन काढून घेतली. ही जी पाच रुपयावाली डबी होती ना ती सगळी वेसलीन मी ह्याच्यात काढून घेतलेली एका प्लेटीमध्ये. आणि त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, जे आपण लिपस्टिक लावत असतो ना ती लिपस्टिक घ्यायची तर आपल्याकडे म्हणजे कोणताही कलर असू द्या, तुम्हाला जो कलर आवडतो तो घ्या. मला हा कलर आवडतो म्हणून मी हा कलर घेतलाय. तर आपल्याला काय करायचंय, ह्याला आहे ना एकदम थोडीशी वेस्ट आपण लिपस्टिक आहे ना थोडीशी चमच्याने असे घासून काढतोय बरं का. आपल्याला लय लिपस्टिक घ्यायची नाही, थोडीच घ्यायची. म्हणजे वेस्लिम जेवढी आहे ना त्यात थोडीशीच एकदम लिपस्टिक घ्यायची. तर इथं मी लिपस्टिक सगळी घेतली काढून, तुम्ही बघा. तर अजून थोडीशी घेते बरं का, कारण की आपल्याला आहे ना मस्त असे कलर येईल, एकदम भारी कलर दिसणार आहे हा बघा तुम्ही. तर आपल्याला काय करायचंय, ही चमच्याची पण वेस्लिम काढून घ्यायची आणि लिपस्टिक पण हे अशी सगळी काढून घ्यायची या चमच्याची. आणि चमचा एका साईडला ह्याच्यावर ठेवूया आपण. आणि ही लिपस्टिक आहे ना ती आपल्याला ह्याच्यात अशी मिक्स करायची. तर तुम्ही बघा कधीच आपले ओठ उलणारच नाही बरं का. थंडी जाऊस तर आपण हे वापरू शकते आणि अजिबातच ओठ उलणार नाही. त्यासाठी आपल्याला ही कशी वापरायची, काय करायचं ह्याचं मी सगळं तुम्हाला सांगते. म्हणजे तुम्ही कुठेही बाहेर जाताना तुम्ही लिपस्टिक लावून जाऊ शकताय आणि तुमचे होठ पण उलणार नाहीत. ह्याच्यासाठी आज आपण हा जुगाड घेऊन आलेलो आहे, कारण की आपल्याला बाहेर जायचं असल्या आपल्याला तसं जाऊ वाटत नाही. बिगर लिपस्टिकचं लावून गेलं जरा बरं वाटतं नाही का म्हणजे. आणि आपले ओठ उरल्यावर तर तुम्हाला आता माहिती आहे, आपण असं असं वाटतं की आपण पारसच आहे, आंघोळच केली नाही असं वाटतं आपल्याला. त्यामुळं हे रोजच्या रोज वापरायचं, एकदम छान रिझल्ट भेटतो बरं का ह्याचा. तुम्ही बघू शकताय ह्याला कलर कसा आलाय आपल्या वॅसलीनला. आपल्याला काय करायचंय, हे व्यवस्थित असं हाताने का करायचंय का तर त्याच्यात अशा गुटाया राहिल्या नाही पाहिजे म्हणून. त्यामुळे हे व्यवस्थित एकदम असं फेटून घ्यायचं आपल्या हाताने वेसलीन. तर बघा ही वेसलीन अशी केल्याच्या नंतर आपल्याला काय करायचंय, ही अशी वेसलीन घेऊन ये ना ह्या वेसलीन त्या डब्बीत अशी भरायची. तर हे अशी भरल्याच्या नंतर बघा मी सांगते काय करायचं आपल्याला. म्हणजे तुम्हाला एक डबी घ्यायची, दोन डबी घ्यायची, ती बघू शकता तुमच्या मनाने. आणि जो लिपस्टिकचा कलर तुम्हाला जो आवडतो ना तो तुम्ही घेऊ शकताय. चॉकलेटी, गुलाबी, लाल, कोणाच्या आवडीचा कोणता कलर असतो तो घेऊ शकताय. आणि आपल्याला रोजचे नेहमी बाहेर जाताना आपल्याला लिपस्टिक लावावंच लागते, त्यासाठी आज आपण हा जुगाड घेऊन आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता आता मी काय करते ह्याचं, जेणेकरून आपले होठ खराब पण होणार नाहीत आणि आपली लिपस्टिक पण लावून होणार आहे. त्यासाठी मी काय करायचं ते तुम्हाला सांगते आता. तर हे आपण जेवढी लिपस्टिक जेवढी वेसलीन घेतलेली ना तेवढी लिपस्टिक आपण मिक्स करून त्यात परत डबीत भरून घेतलेली. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे डब्बे एका साईडला ठेवायची अशी, हे बंद करून घेते लिपस्टिक.
हा चमचा हे तर साईडला घेते ठेवून हात पुसून घ्यायचा आणि हे झाकण लावून आहे ना डब्बी एकदम व्यवस्थित स्वच्छ आपल्याला ह्यानी पुसून घ्यायची. तर डब्बी स्वच्छ एकदम व्यवस्थित पुसून घेतली. आता तर तुम्हाला आता दिसली असेल ही डब्बी आपण जी वॅसलीनमध्ये लिपस्टिक मिक्स केलेली आणि ही डब्बी भरून ठेवली. तर आपल्याला काय करायचंय, ह्याचा वापर कसा करायचा आहे, आपल्याला पहिल्यांदा आहे ना आपल्या वाटावर आहे ना माती घाण बसलेली असती, हे स्वच्छ पुसून घ्यायचे आणि कुठेही बाहेर चाललो ना आपण का लावून जायचे. तर तुम्ही बघू शकताय आपण फक्त आपण कुठेही जायच्या टाइमला आपण वॅसलीन लावतो ना, त्यामुळं आता वॅसलीन न लावता वॅसलीनमध्ये लिपस्टिक मिक्स करायची, जेणेकरून आपल्या लिपस्टिकचा सेट पण येईल. बघा तुम्ही लिपस्टिकचा कलर पण आपल्या ओठांना आलेला आहे आणि आपले होठ पण उलणार नाही. तर तुम्ही आता कुठेही जाताना ना अशी वॅसलीनची डब्बीमध्ये आपला कोणताही जो कलर आवडतो आपल्याला ती लिपस्टिक मिक्स करून अशी भरून तुम्ही ठेवा आणि ज्या टाइमला आपल्याला बाहेर जायचं त्या टाइमला लिपस्टिक न लावता हे कुठेही बाहेर जाताना ना हे वॅसलीनमध्ये आपण लिपस्टिक मिक्स करून ह्याचा ना लिप बाम केलेला आहे. तर आपण हा लिप बाम किती तयार केलाय तुम्ही बघितलाय, हा किती पण दिवस जाऊ शकते. तर कुठं बाहेर जाताना आपण असा लिप बाम लावून जाऊ शकते. किती छान दिसतोय बघा तुम्ही. तर कलर पण व्यवस्थित दिसतोय एकदम आणि आपले ओठ पण उलणार नाही. तर मी लिप बाम केलेला तयार, वॅसलीनपासून लिप बाम तयार केलेला कसा वाटला तुम्हाला तर नक्की कमेंट करून सांगा. बाय.